रसिक हो, नमस्कार. आज दैवयोग ही लघुकथा ऐकूया. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली ही कथा. कथा ऐकण्यापूर्वी लेखकाचा अल्पपरिचय मी आपल्याला करून देतो. श्रीयुत चंद्रशेखर रामचंद्र टिळक एक हरहुन्नरी, चतुरस्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. व्यापक सामाजिक बांधिलकी, उच्च कोटीची व्यासंगी साहित्याभिरुची, जागरूक आणि निर्भीड बाण्याची संतुलित पत्रकारिता, सामाजिक उत्तरदायित्व ठळकपणे अधोरेखित करणारी कर्तव्यपरायणता, अंगीकृत कार्याशी असलेली रिद्ध समरसता आणि अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित झालेलं त्यांचं वैचारिक अधिष्ठान. मित्रहो, ही त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गौरवशाली मानांकनं आहेत. चिंतनात्मक, प्रबोधनात्मक आणि शाश्वत जीवनमूल्यात्मक जाणीवा आपल्या साहित्यकृतीतून जोपासणारा हा अवलिया अगदी सहजच आपल्या अंतरंगात स्थिरावतो आणि आपलं स्वतःचं आढळ स्थान स्थापित करून त्या जाणीवांची रुजवण समाजमनावर लीलया करतो. चंद्रशेखर टिळक यांना ऐकणं ही श्रोत्यांसाठी मोठी पर्वणी ठरेल. मग चला तर आपण ही या श्रोतृवर्गाचा एक भाग होऊया आणि हर्षोल्लासात निनादणाऱ्या अखंड आणि अवीट गोडीत तृप्त होऊयात. दैवयोग. लेखक चंद्रशेखर टिळक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दैवयोग. सिगारेटच्या धुराची भेंडोळी सोडून सोडून संपूर्ण खोली धुरकट झाली होती. खाटेवर पडल्या पडल्या रमेश विचार करू लागला. कुठं होतो, कुठं आलो? एका प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक मुलांना सद्वर्तनाचे धडे देता देता, आदर्शाच्या मोठ्या गप्पा मारताना स्वतःचं हे आयुष्य कुठं घेऊन आला? नेम धरून उकिरड्यावर फेकून दिलं हे आयुष्य. इतर अनेक नेम चुकले, पण हा नेम मात्र बरोबर बसला. कर्मदरिद्री. दुसरं काय? गडकरी मास्तरांच्या एकच प्यालामधला तळीराम झाला की रे माझा. नाही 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 नाही, मरायचं तर निदान सुधाकरासारखं तरी मरू दे. गेल्या 8-10 वर्षांचा जीवनपट रमेशच्या डोळ्यांसमोरून सरकू लागला.
लहानपणीच आईवडील गेले. मामाकडं लहानाचा मोठा झाला. मामाची परिस्थितीसुद्धा बेताची, पण काय करणार, लोकलज्जेस्तव आणि बांधिलकीच्या प्रेमापोटी ठेवून घेतलं बिचाऱ्याला. मामीनं सुद्धा जसं होईल तसं वाढवलं. आजी होती तोपर्यंत ठीक होतं, निदान वेळेवर जेवायला खायला तरी मिळायचं. काही वर्षे वाईच्या प्राद्यपाठ शाळेत शिकलो, पण मन रमत नव्हतं. शेवटी धीर करून पुणं गाठलं. नेवाळकरांच्या खानावळीत वाढप्याची नोकरी मिळाली. राहायची आणि दोन वेळ पोटापाण्याची सोय झाली. बुद्धी बरी होती. रात्रीच्या शाळेत जायला सुरुवात केली. पुढं मॅट्रिक झालो. नेवाळकरांनी खानावळीत बढती दिली. गल्ला सांभाळू लागलो. Part time college. आयुष्यात विशेष असं काहीच घडत नव्हतं, पण 4 वर्षात पदवीधर झाला रमेश पाटणकर. आनंद गगनात मावेना. आता आयुष्य बदलेल असा आशेचा किरण त्याला दिसू लागला. रमेश पदवीधर झाल्याचं कळलं आणि मामा त्याला शोधत शोधत पुण्यात आला आणि म्हणाला, अरे रम्या, नाव काढलंस हो. अरे खानावळीत काय नोकरी करतोस? चल बघू घरी. चल चल चल. मामाचा आग्रह मोडवेना. मामीनंही खूप कौतुक केलं. मामी म्हणाली, अरे वाई सोडल्यापासून तुझं काहीच पत्र नाही, गेलास तरी कुठं निघून? मग कळलं, कुणीतरी म्हणालं पुण्यात पाहिलं तुला म्हणून, नेवाळकरांच्या खानावळीत कामाला आहे म्हणून. आता काय पदवीधर झालायस, या गरीब मामीला विसरू नकोस म्हणजे झालं. रमेश मामाकडे राहूनच चांगली नोकरी शोधत होता. एक दिवस मामा म्हणाला, रत्नागिरीच्या जवळ कुठेशी एक नवीन शाळा निघाली आहे. शाळेच्या संस्थापक मंडळात मामीचे जवळचे नातेवाईक आहेत, गंगाधर पानसे म्हणून. रमेश, जमेल का तुला? म्हणत असलास तर त्या गंगाधर पंतांशी बोलून घेतो. पगाराबरोबर राहण्याची सोयसुद्धा चांगली आहे. असं मामानं म्हटल्यावर रमेशनेही जास्त विचार न करता प्रायमरी शिक्षक म्हणून रत्नागिरीजवळच्या गावात जायला तयार आहे असं सांगितलं. त्या नवीन टुमदार शाळेमध्ये बाहेरून येणाऱ्या शिक्षकांसाठी राहण्याची सोय संस्थापक मंडळानं केली होती. रत्नागिरीपासून 8-10 मैलांवर असलेल्या त्या निसर्गरम्य गावातली शाळा रमेशला खूपच आवडली आणि एका नवीन प्रवासाला सुरुवात झाली. शाळेच्या आवारातच संस्थेनं बांधलेल्या 8-10 खोल्यांमध्ये येणाऱ्या शिक्षकांसाठी राहण्याची सोय केली होती. याच वसाहतीच्या थोडंसं बाजूला संस्थेचे पूर्णवेळ चिटणीस श्रीयुत रामराव राहत असत.
रामरावांच्या पत्नी केळकर वहिनी खूपच हसतमुख आणि बोलक्या होत्या. बॅचलर असलेल्या रमेशचं साहजिकच चहा पिण्याच्या निमित्तानं रामरावांच्या घरी येणं जाणं वाढलं, ओळख वाढली. रामरावांची लहान मुलगी त्यांच्याच शाळेत होती, त्यामुळं आपसुकच तिच्या अभ्यासाची जबाबदारीही रमेशवर पडली. दिवस मजेत आणि पटापट जात होते. रमेश रामरावांच्या घरातला एक सभासदच झाला होता. शाळा आणि परिसर आता रमेशचं एक अंग बनलं होतं. रमेश आता शाळेमध्ये स्थिरावला होता. एक दिवस अचानक एक सुंदर तरुण शिक्षिका शाळेमध्ये अवतरली. सुरेखा पानसे, शाळेचे एक संस्थापक गंगाधर पंतांची मुलगी. मॅट्रिकनंतर घरी बसण्यापेक्षा पार्ट टाईम शिक्षिका म्हणून शाळेत ती रुजू झाली. रामरावांनी सर्वांना तिची ओळख करून दिली. अर्थात संस्थापकांची मुलगी म्हटल्यावर सगळेजण तिच्याशी अदबीनं आणि घाबरून वागत होते. शाळा सुटल्यावर बराच वेळ सुरेखा केळकर वहिनींशी गप्पा मारत बसत असे. गावातलीच असल्यामुळं तिचा आणि केळकर वहिनींचा चांगलाच परिचय होता. अर्थात रमेशचं जाणं येणं तर वहिनीकडं होतंच, त्यामुळं रमेशकरता वहिनींच्या चहाची लज्जत आता आणखीनच वाढली होती. मध्यंतरीच्या काळात सुरेखाची मोठी बहीण सुलभासुद्धा रामराव केळकरांच्या घरी येत असे. ती बिचारी एका पायानं अधू होती. मध्ये मध्ये सुलभाचा देखील गप्पांमध्ये सहभाग असायचा. तिचा आवाजही चांगला होता. सुलभा गाणं छानच म्हणायची. शाळा आणि रामरावांच्या घरच्या चहा पार्टीमुळं रमेश आता सुरेखाच्या जास्त जवळ येऊ लागला. रमेशला सुरेखा आवडू लागली होती. सुरेखाच्या बोलण्या वागण्यावरून तिलाही तो आवडू लागल्याचं त्याला जाणवलं होतं. एक दिवस धाडस करून हळूच त्यानं सुरेखाला विचारलं, माझ्याशी लग्न करशील? सुरेखा लाजून काहीही उत्तर न देता निघून गेली होती. रमेश रात्रभर सुरेखाचा विचार करत होता. आपल्या भावी आयुष्याची स्वप्न रंगवत होता. दुसऱ्या दिवशी सुरेखा त्याला म्हणाली की योग्य वेळ आली की मी सांगेन, तुम्ही माझ्या वडिलांना येऊन भेटा. थोड्याच दिवसात मी त्यांना सविस्तर सांगेन. रमेशनं तिचे दोन्ही हात हातात घेईपर्यंत सुरेखा कधीच पळून गेली होती. रमेशचं आणि सुरेखाचं भेटणं आता वाढलं होतं. नारळी पोफळीच्या वाडीतून फिरताना लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. भावी आयुष्याची स्वप्न हातात हात घालून दोघंही रंगू लागले होते. एक दिवस संध्याकाळी हातात हात घालून फिरताना रामरावांनी त्यांना पाहिलं आणि दुसऱ्याच दिवशी रामरावांकडून रमेशला निरोप आला की गंगाधर पंतांनी घरी भेटायला बोलावलंय म्हणून. ठरल्या वेळी आणि ठरल्या दिवशी रमेश गंगाधर पंतांकडे हजर झाला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर पंतांनी सुलभाला हाक मारली. सुलभा बाहेर आली. तिच्या मागोमाग खाणं चहा आला. रमेशनं गप्पा सुरू होताच सुलभाला विचारलं, हे काय, सुरेखा कुठं आहे? उत्तर मिळालं, ती नुकतीच बाहेर गेली आहे म्हणून. चहापाणी झाल्यावर गंगाधर पंत आले. म्हणाले, अरे वा, सुलभाला तुम्ही ओळखता तर? चालू द्या, चालू द्या, चालू द्या तुमचं. जरा महत्त्वाचं काम आलं आहे, ते करून येतो. उशीर झाला तर जा तुम्ही, आपण बोलू नंतर. एवढं सांगून गंगाधर पंत निघूनही गेले. एक दिवस शाळेची वेळ संपल्यानंतर गंगाधर पंत शाळेत आले. रमेशला बोलावून घेतलं. इतर चौकशी सुरू केली, घरी कोण कोण असतं वगैरे. रमेशनं सर्व सविस्तर इतिहास पंतांच्या कानावर घातला. पंत म्हणाले, ठीक आहे, ताबडतोब तुमच्या मामा मामीला बोलावून घ्या, त्यांच्याशी काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. रमेश मनोमन समजला होता, आनंदला होता. मामा मामी आले. रमेश शाळेत असतानाच गंगाधर पंतांचं त्यांचं बोलणं झालं. निघताना फक्त मामाने विचारलं, काय रे, मुलगी नक्की पसंत आहे का? रमेशनं मान डोलावली. मामी म्हणाली, अरे नशीब काढलंच हो, एवढं श्रीमंत सासर, लग्न अगदी थाटामाटात करून देऊ असं गंगाधर पंत म्हणालेत. असं म्हणून मामी निघून गेली. त्या दिवसानंतर सुरेखा शाळेत येत नव्हती आणि ठरल्या वेळी कुठं दिसली सुद्धा नाही. अरे बरं नाही की काय, आजारी तर नसेल? 4 दिवसानंतर रामरावांकडे चौकशी करायला रमेश निघणार तेवढ्यात गंगाधर पंत दारात हजर. हातात लग्नाच्या पत्रिकांचा गठ्ठा घेऊनच. जावाई बापू, पत्रिका छापून आणल्या आहेत, नीट वाचून घ्या. 10 दिवसांवर मुहूर्त आहे, तेव्हा मामा मामीनं तसं कळवा ताबडतोब, बोलावून घ्या. तुम्ही लग्नाला तयार झालात यातच आम्हाला आनंद आहे. तेव्हा आता लग्नाच्या तयारीला लागा. पत्रिका डोक्यावर घेऊन रमेश चक्क नाचू लागला. आधी देवासमोर ठेवावी म्हणून पत्रिकांचा गठ्ठा रमेशनं देवासमोर ठेवला आणि हळूच त्यातली एक पत्रिका काढून रमेश वाचू लागला. आमच्या येथे श्रीकृपे करून आमची ज्येष्ठ कन्या ची सौ का सुलभा. रमेश थरथर कापत होता. तो जोरात ओरडला, रामराव! रामरावांच्या घराला कुलूप. वहिनी आणि रामराव कालच कामानिमित्त रत्नागिरीला गेल्याचं कळलं. रमेश घरी आला. कपाळावर हात मारून भावना अतिरेकानं तो खुर्चीत कोसळला. विचार करून त्याचं डोकं ठणकायला लागलं होतं. त्याला रात्रभर झोप लागली नाही. सकाळी उठून पत्रिकांचा गठ्ठा घेऊन ताबडतोब रमेश गंगाधर पंतांकडे निघाला. ही शुद्ध फसवणूक आहे. माझं सुरेखावर प्रेम आहे. हे लग्न मला बिलकुल मंजूर नाही. गंगाधर पंत घरी नाहीत हे कळल्यावर तिथं पत्रिकांचा गठ्ठा त्यांच्या टेबलावर आपटून रमेश निघाला. त्याच्या भावी सासूबाई पाठमोऱ्या रमेशकडं पाहतच राहिल्या.
सुरेखा दिसत नव्हती. रामरावांच्या घराला कुलूप. मामा मामी येईपर्यंत वाट बघण्याशिवाय कोणताच पर्याय नव्हता. सुरेखाची भेट होईपर्यंत शाळा सोडून निघूनही जाता येत नव्हतं. स्वतःच्या अगतिकतेला तोच जबाबदार होता. संध्याकाळी जेवणाच्या सुमाराला गंगाधर पंत स्वतः घराच्या दारात उभे. आत येऊ का? चालते व्हा म्हणायचं धैर्य रमेशकडे नव्हतं. या. रमेश म्हणाला, हे लग्न मला मंजूर नाही. मी तयार नाही. माझं तुमच्या धाकट्या मुलीवर सुरेखावर प्रेम आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. झालं तुमचं बोलून, आता मी बोलू? गंगाधर पंत म्हणाले, हे पहा, मी हात जोडतो. माझा गैरसमज झाला. खरं तर सुलभाला दाखवण्याकरताच मी तुम्हाला माझ्या घरी बोलावलं. सुलभाई मला म्हणाली की रमेश सर मला आवडतात, त्यांचा स्वभाव चांगला आहे. तुम्हीही त्या दिवशी सुलभाशी गप्पा मारत होतात. म्हटलं हरकत नाही, चालू द्या. मीही कामानिमित्त बाहेर गेलो. त्यानंतर तुमच्या मामा मामीला बोलावलं. त्यांना सुलभा दाखवली, त्यांना पसंत पडली. मामी जाताना म्हणाल्या की रमेशला मुलगी पसंत आहे आणि म्हणूनच मी पुढे गेलो. हवं तर तुमच्या मामा मामीला विचारा, मी तुमच्या पाया पडतो. जावई बाबू, आता नाही म्हणू नका. माझ्या आणि माझ्या मुलीच्या वतीने मी पदर पसरतो. ही माझी टोपी काढून तुमच्या पायाशी ठेवतो. माझ्या आणि माझ्या कुटुंबाची इभ्रत आणि इज्जत आता तुमच्या हातात आहे. उद्या मामा मामी येतील. हा पत्रिकेचा गठ्ठा इथे ठेवून जातोय, परत पाठवू नका. जावई बापू, परत पाठवू नका. असं म्हणून गंगाधर पंत बाहेर पडले. असहाय्य रमेश काही बोलण्याच्या आतच पंत निघून गेले होते. मामा मामी आले. दोघांनीही एकमुखानं सांगितलं की आम्हाला पंतांनी सुलभाच दाखवली होती आणि म्हणूनच चार चार वेळा मामी तुला विचारत होती मुलगी पसंत आहे का म्हणून. एवढं चांगलं सोन्यासारखं स्थळ आणि काय हा तुझा दरिद्रीपणा, आणि काय कमी आहे या मुलीत? दिसायला तर चांगलीच आहे, फायनलपर्यंत शिक्षण आहे, गाण्याचा क्लास केला आहे, फक्त एका पायानं आधो आहे एवढंच ना. तिच्या लहान बहिणीला काय एवढं मोठं सोनं लागलंय? लग्न करायचं नव्हतं तर आम्हाला बोलावलंच तरी कशाला? एक ना दोन मामीची भुणभुण सुरूच होती. रमेश चारही बाजूने अडचणीत आला होता. कोळ्याच्या जाळ्यात सापडलेल्या माशासारखा तडफडत होता, धुमसत होता. शुभमंगल सावधान. लग्नाच्या माळा एकमेकांच्या गळ्यात पडल्या. सुलभा आता चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सुलभा रमेश पाटणकर झाली होती.
गुरुजी रमेशला सांगत होते, म्हणा नाती चरामी नाती चरामी. आणि रमेशचं लक्ष सहज समोर गेलं. इतके दिवस गायब असणारे रामराव आणि सुरेखा त्या गर्दीमध्ये खिदळत होते. आणि आश्चर्य म्हणजे त्या हसण्या खिदळण्यात सामील होते मामा आणि मामीसुद्धा. आता त्याला कळलं होतं, तो पूर्ण फसला होता, अडकला होता. He was nicely trapped. फसवणुकीचं हे सलणारं दुःख रमेश कधीच पचवू शकला नाही. सुलभाबरोबरच्या संसारापेक्षा त्यानं दारू जवळ केली. शेवटी कर्मदरिद्री ना तो. दिवस भराभर जात होते. गंगाधर पंतांच्या आशीर्वादानं रमेश आता शाळेत मुख्याध्यापक झाला होता. शाळेच्या आवारातल्या वसाहतीमधली खोली सोडून गावामध्ये एका छानशा खोलीत त्यानं संसार थाटला होता. सुलभाच्या प्रेमळ वागण्यानं, वर्तणुकीनं लग्नाआधीच्या त्या गोंधळातून तो बराच सावरला होता. सुरेखाही आता त्याला कटाक्षानं टाळत होती. ताईच्या संसारात तिला विघ्न नको होतं. आता सुरेखाचंही लग्न झालं. तिचं बिराड मुंबईला होतं. गंगाधर पंतांचा दुसरा जावई सचिवालयात कामाला होता. रत्नागिरीमध्ये तिचं येणं जाणं आता हळूहळू कमीच झालं होतं. 5 वर्षात सुरेखा दोनदा बाळंतपणाला म्हणून आली तेवढीच. तिची दोन्ही मुलं सुरेख होती, आईसारखीच. रमेश आणि सुलभा यांच्या घरी अजून पाळणा हलत नव्हता. आणि एके दिवशी अचानक सुलभानं रमेशला ती गोड बातमी सांगितली. 2 महिने होऊन गेले होते. रमेश आनंदला. बऱ्याच दिवसांनी त्यांच्या संसाराला परीचं स्पर्श करणारा कोणीतरी येणार होतं. रमेशच्या सासरी सुलभाचं फारच कौतुक होत होतं. एक दिवस संध्याकाळी सहज गावाबाहेर फिरताना रमेशला सुरेखा दिसली. त्याला राहवलं नाही. त्यांना हाक मारली, सुरेखा, सुरेखा. सुरेखा थांबली. रस्त्याच्या बाजूला एका बांधावर बसल्यावर रमेशनं तिला विचारलं, सुरेखा, का वागलीस असं माझ्याशी? का प्रतारणा केलीस? असं का फसवलंस मला? मी फसवलं? मी प्रतारणा केली? सुरेखाच्या स्वरात इतकी वर्ष दाबून ठेवलेला राग होता. आणि रमेश, तू काय केलंस? माझ्या वडिलांनी पत्रिकेचा गठ्ठा तुझ्याकडे ठेवून दिल्यावर तू काय केलंस? आकांड तांडव. अरे, ताईच्या लग्नात विघ्न नको म्हणून वडिलांनी माझ्या मुसक्या बांधून मला पुण्याला पाठवलं मावशीकडं. मला भेटण्याचा साधा प्रयत्न तरी केलास का? का नोकरी सोडली नाहीस? का नाही इथून पळून गेलास? अरे, नुसता इथून निघून गेला असतास तरी तुला शोधत शोधत तुझ्या मागं आले असते मी. प्रेम होतं ना तुझ्यावर, पण साधी नोकरी सोडण्याचं धैर्य देखील तू दाखवलं नाहीस. आणि मी मात्र माझा हात तुझ्या हातात देऊन पळून जाण्याचं स्वप्न बघत राहिले. नेभडट कुठला. अरे, तुझ्या मामा मामींकडून विकत घेतले रे तुला माझ्या बाबांनी.
माझ्या ताईकरता हुंडा देऊन विकत घेतला तुला, विकत घेतला. विचारायचं असेल ना तर तुझ्या मामा मामींना जाऊन विचार की काय किमतीला विकलं त्याने तुला गंगाधर पंतांना म्हणून. हात न उगारता कोणीतरी कानशिलात मारली होती रमेशच्या आणि पंचक्रोशीत त्याचा आवाज घुमत होता. नेभळट कुठला, माझ्या बाबांनी विकत घेतला तुला ताई करता, माझ्या बाबांनी विकत घेतला तुला ताई करता. विकत घेतला गंगाधर पंतांनी. मात्र त्यानंतर सुरेखाच्या डोळ्याला डोळा देण्याची हिंमत रमेश कधीच दाखवू शकला नाही. डोहाळ जेवणाचा समारंभ जोरात होता. हसणं खिदळणं, ओटी भरणं, बायकांच्या गमती रंगात आल्या होत्या. वाडीमध्ये लावलेला झोपाळा फुलांनी पूर्ण सजवला होता. सुलभाचा आनंद तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. कुणीतरी अचानक झोपाळा ढकलला आणि बेसावध असणाऱ्या सुलभाला स्वतःचा तोल सावरता आला नाही. 7 महिन्यांच्या त्या गर्भाचं वजन घेऊन ती पडली नेमकी अधुपायावर. घात झाला होता. ताबडतोब दवाखान्यात तिला हलवलं, पण गर्भपात झाला होता. रक्तस्राव होत होता. डॉक्टरांनी प्रयत्नांची शिकस्त केली, पण आयत्यावेळी रक्त कुठंच मिळू शकलं नाही आणि सुलभा गेली. आपल्याबरोबर आपल्या जीवाला घेऊन गेली. रमेशच्या डोळ्यासमोर होता फक्त अंधार. रमेश वेड्यासारखा हसला. एक बरं झालं, इतिहासाची पुनरावृत्ती नाही झाली. एक रमेश जन्माला येण्याआधीच आईबरोबर गेला, नाहीतर लोक म्हणाले असते कर्मदरिद्री कुठला. दैवयोग ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक चंद्रशेखर टिळक. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली ही कथा होती. लेखक चंद्रशेखर टिळक यांचा मोबाईल नंबर 9322403382. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186. रसिकहो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा.